सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. कबनूरमध्ये ईद ए मिलादच्या निमित्तानं काँग्रेस नेते राहुल खंजिरे व इचलकरंजीचे शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी बैतुलमाल कमिटी अध्यक्ष अल्ताफ जकाते सर, ग्रामपंचायत सदस्य सुलोचना कट्टी, काँग्रेस उद्योग आघाडी सेलच्या जिल्हाध्यक्षा विहादा मुजावर, उद्योगपती राजूभाई असगर, उद्योगपती समीर शेख, उद्योगपती असलम मुजावर, कमाल मुजावर, मुजम्मल मुजावर, इस्माईल शेख, डॉक्टर आसिफ फकीर, मोहसिन मुजावर, संजय कट्टी, दिलावर पटेल, अबू कुर्णे, इम्रान पटाईत, फारुख मोमीन, इम्रान फकीर, कलंदर मुजावर, इम्रान शेख, तोहिब जिनाबडे, तौफिक ऐनापुरे, फिरोज मुल्ला, सैफुल्ला जमादार, आसिफ दंडोती, सलमान फकीर, हैदर शेख, जुबेर मुल्ला, फारुख पटेल, वासिम शेख, जावेद खान, सद्दाम केरुरे, अब्रोज केरुरे, अरीफ अन्सारी, अल्ताफ कुर्णे, मोहित राऊत, रशीद जमादार, फारुख मोमीन, इम्रान मोमीन, मोहसिन अन्सारी या भागातील नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.